नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्ञानदीपच्या यूट्यूब चॅनलवर पाहत आहोत. इथं सर्व विद्यार्थी परीक्षा देताना दिसत आहेत, कारण उद्यापासून SSC GDच्या एक्झाम सुरू होत आहेत. त्या सर्व SSC GDच्या परीक्षार्थींना ज्ञानदीप अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा. कारण आपण पाहत आहोत की बहुसंख्य असे विद्यार्थी SSC GDमध्ये स्टाफ सिलेक्शनमध्ये, त्यामध्ये सीआरपीएफ असेल, बीएसएफ असेल, आसाम रायफल्स असेल, CISF अशा वेगवेगळ्या घटकामध्ये ज्याचा जसा रँक येईल, परीक्षेमध्ये चांगल्यात चांगले गुण ज्या विद्यार्थ्यांना मिळतील आणि फिजिकल आणि मेडिकलमध्ये जे विद्यार्थी आपलं परिपूर्णपणे सिलेक्ट होतील त्या विद्यार्थ्यांना नक्कीच खूप मोठी संधी आहे. आणि सिलेबस जर सांगायचा झाला तर SSC GDमध्ये हिंदी व्याकरण, जनरल नॉलेज, त्यामध्ये मॅथ आणि बुद्धिमत्ता अशा प्रकारे या SSC GDच्या पेपरमध्ये वेगवेगळ्या घटकामध्ये पेपर हा विभागलेला आहे. आणि आपण पाहत आहोत विद्यार्थी पेपर सोडवण्यात एकदम मग्न आहेत. अशाच पद्धतीनं या सर्व विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगल्या प्रकारे परीक्षेमध्ये यश येवो आणि जे बाहेरून विद्यार्थी तयारी करत असतील त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा या उद्याच्या येणाऱ्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. त्या परीक्षेला सामोरं जात असताना भलेही आपला अभ्यास थोडाफार कमी झालेला असेल तरी पण परीक्षेत बसल्यानंतर आपली मानसिकता ही स्टेबल ठेवणं गरजेचं आहे आणि आपण अचूक उत्तरापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यानं हे पेपर सोडवताना बी सिरियस होऊन पेपर सोडवला आणि चांगल्यात चांगले गुण घेतले तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचं SSC GDमधलं सिलेक्शन हे कोणीही हिरावून घेणार नाही. आणि आत्ता येत्या 13 फेब्रुवारीपासून जवळपास इंडियन आर्मीच्या पण जागा सुटणार आहेत आणि फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यामुळं लागलीच ही भरती म्हणजे ह्या एक्झाम होतात न होतात तोपर्यंत लगेच दुसरी संधी मुलांना आणि मुलींना आहे. आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी बहुसंख्य असे फॉर्म भरून आपलं आपलं नशीब आजमावायचं आहे. आणि या SSC GDच्या एक्झाम झाल्यानंतर इंडियन आर्मीमध्ये पण फॉर्म भरून घ्यायचे आहेत. आणि इंडियन आर्मीमध्ये फॉर्म भरल्यानंतर लगेचच एक्झामची डेट येईल. एक्झामची डेट येईपर्यंत म्हणजे त्या एक्झामच्या डेटपर्यंत चांगल्यात चांगला अभ्यास करून सर्व विद्यार्थी उत्तीर्ण व्हावेत आणि त्यांना यश मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.